आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे dalibache बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
रुपये दोन हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एकवीसशे एकावन्न, बावीसशे, बावीसशे एकावन्न, तेवीसशे, तेवीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, चोवीसशे अकरा एकावन्न,
एकावन्न, एकावन्न, एकावन्न, चोवीसशे, एकावन्न,
या पंचवीसशे एकावन्न
एकसष्ट, एकाहत्तर, पंचवीसशे, पंचवीसशे एकावन्न, सव्वीसशे, सव्वीसशे दहा, वीस, तीस, चाळीस, सव्वीसशे पन्नास, सत्तावीसशे रुपये,
सव्वीसशे करा, पन्नास, साठ,
ट्वेंटी
सत्तावीसशे रुपये एन टी. बोला
पंधराशे कर पंधराशे एकावन्न
बोला काळा टिपका. पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे, अठराशे, एकोणीसशे,
एकावन्न,
एकोणीसशे या दोन हजार दोन हजार
एकोणीसशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये एन टी.
दोन हजार,
एक हजार रुपये,
एकावन्न
हा,
एकावन्न,
अकराशे
एकसष्ट, एकावन्न, एकावन्न,
अकराशे, बाराशे एकावन्न, तेराशे दहा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, चौदाशे, चौदाशे दहा,
चौदाशे दहा वीस
वीस,
वीस, तीस, चाळीस,
पन्नास
पन्नास,
पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पंधराशे, पंधराशे दहा,
दहा पंधराशे वीस
वीस,
वीस, तीस, चाळीस,
पन्नास
पन्नास,
पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये एन टी.
हे सोळाशे
पाचशे रुपये,
पाचशे अकरा
बोला पाचशे रुपये, एकावन्न,
एकावन्न, एकसष्ट,
सहाशे
एकसष्ट, एकाहत्तर, सहाशे दहा, एकावन्न,
एकावन्न,
या सातशे
सातशे रुपये, अकरा एकावन्न,
सातशे, एकावन्न, आठशे,
आठशे एकावन्न नऊशे
आठशे रुपये, आठशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, नऊशे,
नऊशे रुपये,
या एक हजार
नऊशे, नऊशे दहा, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये एन टी.
वीस तेराशे
एकावन्न, एकावन्न, एकावन्न,
तेराशे, चौदाशे, पंधराशे, सोळाशे एकावन्न, सतराशे एकावन्न, अठराशे
एकोणीसशे
एकावन्न,
एकावन्न, एकोणीसशे, दोन हजार रुपये, दोन हजार दहा, एकावन्न,
दोन हजार एकावन्न
एकसष्ट,
एकसष्ट, एकाहत्तर, एकवीसशे
एकावन्न
एकवीस,
एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर,
बावीसशे
बावीसशे करा,
एक्क्याऐंशी, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये एन टी.
एन टी
बोला
एक हजार
बोला टिपका.
एक हजार रुपये, एकावन्न, एकावन्न,
एक हजार रुपये, एकावन्न, अकराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, बाराशे,
करा बाराशे
एकावन्न,
बाराशे एकावन्न,
तेराशे
एकसष्ट, एकावन्न,
तेराशे दहा, एकावन्न, चौदाशे अकरा
चौदाशे एकावन्न
एकावन्न,
एकावन्न,
पंधराशे
एकसष्ट,
पंधराशे, पंधराशे अकरा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये एन टी.
अकरा या सोळाशे या पाचशे पाचशे
बोला पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये,
दहा, एकावन्न, एकावन्न,
एकावन्न
एकावन्न, आठशे, नऊशे,
एक हजार,
एक हजार
नऊशे, एक हजार रुपये, एक एकावन्न, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे,
एकावन्न, एकावन्न,
एकावन्न सत्तावीसशे
चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, दहा, एकावन्न, एकतीसशे, बत्तीसशे, एकावन्न, तेहतीसशे, एकावन्न, चौतीसशे, एकावन्न,
तीन हजार एकावन्न एक तेहतीसशे चौतीसशे एकावन्न पस्तीसशे
पस्तीस,
पस्तीसशे, छत्तीसशे, छत्तीसशे, सदोतीसशे,
सदोतीसशे
एकावन्न,
एकावन्न, अडतीसशे, एकावन्न, एकोणचाळीसशे,
एकोणचाळीस
चार हजार करा,
चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये एस मार्का.
बोला दोन हजार रुपये, दोन हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एकवीसशे एकावन्न, बावीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, तेवीसशे अकरा, एकावन्न, चोवीसशे एकावन्न, पंचवीसशे दहा, एकावन्न, सव्वीसशे अकरा, एकावन्न, सव्वीसशे एकावन्न, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये यस मार्का.
एकसष्ट, एकावन्न, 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 चोवीसशे, पंचवीसशे का, सव्वीसशे, सत्तावीसशे का, एक हजार रुपये.
बोला बोला गोळीमाल, गोळीमाल बघून घ्या.
बाराशे.
बाराशे, तेराशे एकावन्न, चौदाशे एकावन्न, पंधराशे एकावन्न, सोळाशे एकावन्न, सतराशे एकावन्न, अठराशे, अठराशे दहा,
एकावन्न, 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 सोळाशे, एकावन्न, सतराशे, एकावन्न, अठराशे रुपये. वीस, वीस करा,
अठराशे दहा, वीस, अठराशे तीस, अठराशे चाळीस, अठराशे पन्नास,
पन्नास करू मांडा शेट.
एकोणीसशे.
एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये यस मार्का.
या सातशे रुपये.
बोला गोटी एक हजार रुपये,
एक हजार.
एकावन्न, एकसष्ट, एकावन्न, एकावन्न,
एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, अकराशे दहा, एकावन्न, बाराशे, बाराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, तेराशे, तेराशे दहा, वीस, तीस, चाळीस, तेराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये यस मार्का.
वीस, पन्नास, साठ,
बोला हजार रुपये, एकावन्न, अकराशे एकावन्न, बाराशे एकावन्न, तेराशे एकावन्न, चौदाशे एकावन्न, पंधराशे एकावन्न, सोळाशे एकावन्न, सतराशे
एकावन्न, अकराशे, एकावन्न, एकावन्न करा, तेराशे, एकावन्न, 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 एकावन्न,
अठराशे.
एकावन्न, अठराशे दहा, एकावन्न, एकोणीसशे, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये एस के.
एकोणीस, आठशे रुपये,
सातशे रुपये, एकावन्न, आठशे रुपये, एकावन्न, नऊशे दहा, एकावन्न, एक हजार रुपये, एकावन्न, अकराशे रुपये, अकरा, एकवीस, एकावन्न, बाराशे रुपये, बाराशे रुपये एन टी.
आठशे, एकावन्न, एकावन्न, एकवीस, बाराशे करा,
बत्तीसशे, तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे, सदतीसशे, अडतीसशे, एकोणचाळीसशे, चार हजार, एक्केचाळीसशे एकावन्न, बेचाळीसशे एकावन्न, त्रेचाळीसशे एकावन्न, चव्वेचाळीसशे एकावन्न, पंचेचाळीसशे एकावन्न, शेहेचाळीसशे एकावन्न, सत्तेचाळीसशे, अठ्ठेचाळीसशे, एकोणपन्नास, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये यस मार्का.
चौतीसशे करा, सदतीसशे करा, चार हजार, एकावन्न, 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 अठ्ठेचाळीसशे करा, पाच हजार रुपये करा, दोन हजार रुपये,
बोला दोन हजार रुपये, एकवीसशे एकावन्न, बावीसशे एकावन्न, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे अकरा, एकावन्न, पंचवीसशे एकावन्न, सव्वीसशे एकावन्न, सत्तावीसशे एकावन्न, अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये गणेश.
एकवीसशे, एकावन्न, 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 एकावन्न करा, एकावन्न, अठ्ठावीसशे करा, अठराशे रुपये,
अहो पंधराशे घे.
बोला. पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, एकावन्न, अठराशे रुपये, एकावन्न, एकोणीसशे, एकोणीसशे एकावन्न, दोन हजार, दोन हजार एकावन्न, एकवीसशे एकावन्न, बावीसशे एकावन्न, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे एकावन्न, पंचवीसशे रुपये, एकावन्न, पंचवीसशे एकावन्न रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये गणेश. बोला बोला. खरडा माल अकराशे रुपये, बाराशे, तेराशे रुपये, खरडा माल खरडा तेराशे एकावन्न, चौदाशे एकावन्न, पंधराशे, पंधराशे एकावन्न, सोळाशे अकरा एकावन्न, सतराशे एकावन्न, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार रुपये, दोन हजार एकावन्न, खरडा माल एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये एस के. बोला. अकराशे रुपये, एकावन्न, बाराशे एकावन्न, तेराशे एकावन्न, चौदाशे एकावन्न, पंधराशे एकावन्न, सोळाशे एकावन्न, सतराशे, सतराशे रुपये, सतराशे, सतराशे रुपये. बोलून घ्या. एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार, एकतीसशे एकावन्न, बत्तीसशे एकावन्न, तेहतीसशे एकावन्न, चौतीसशे एकावन्न, पस्तीसशे एकावन्न, छत्तीसशे, सदतीसशे, अडतीसशे, एकोणचाळीसशे, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये यशमान का. पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार, दोन हजार दहा, एकावन्न, एकवीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्याऐंशी, बावीसशे एकावन्न, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे एकावन्न, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये यशमान का. ओ राजू शेठ. बोला. अकराशे रुपये, एकावन्न, बाराशे एकावन्न, तेराशे एकावन्न, चौदाशे एकावन्न, पंधराशे एकावन्न, सोळाशे, सोळाशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सतराशे, सतराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, अठराशे, अठराशे एकावन्न, एकोणीसशे दहा एकावन्न, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये यशमान का.
बोला गोटी. सातशे.
आठशे घ्या.
बोला गोटी माल सातशे रुपये, आठशे रुपये, एकावन्न नऊशे एकावन्न, एक हजार रुपये, एकावन्न अकराशे अकरा एकावन्न एकसष्ट एकाहत्तर बाराशे बाराशे एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी तेराशे तेराशे दहा वीस तीस चाळीस तेराशे पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर चौदाशे रुपये चौदाशे रुपये चौदाशे रुपये यस मार्का. बोला सातशे रुपये, आठशे रुपये, एकावन्न नऊशे नऊशे एक हजार दहा एकावन्न अकराशे अकरा एकावन्न बाराशे बाराशे एकावन्न तेराशे तेराशे दहा वीस तीस चाळीस तेराशे पन्नास तेराशे साठ तेराशे सत्तर पंच्याहत्तर चौदाशे रुपये चौदाशे रुपये एन टी. बोला चारशे रुपये, पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी नऊशे नऊशे दहा वीस तीस चाळीस नऊशे पन्नास नऊशे साठ सत्तर पंच्याहत्तर एक हजार दहा एक हजार दहा एक हजार वीस एक हजार तीस एक हजार चाळीस एक हजार पन्नास एक हजार साठ एक हजार सत्तर एक हजार पंच्याहत्तर एक हजार ऐंशी अकराशे रुपये अकराशे रुपये अकराशे रुपये.